सराफा दुकानात बंदुकीच्या धाकावर दरोडा टाकणाऱ्या मुख्य आरोपीला हरियाणातून अटक, गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. सराफ दुकानात बंदुकीचा धाक दाखवत सोन्याची लूट करणाऱ्या टोळीतील मुख्य आरोपीला नाशिक गुंडा विरोधी पथकानं हरियाणातून अटक केली आहे. आरोपी गुन्हा घडल्यानंतर मध्य प्रदेश आणि त्यानंतर हरियाणामध्ये लपून बसला होता. मात्र पोलिसांनी शिताफीनं त्याचा शोध घेत त्याला कर्नाल, हरियाणा येथून ताब्यात घेतलाय. अंबड परिसरातील श्री श्री ज्वेलर्स, महालक्ष्मी नगर इथं तीन दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवत सराफ व्यावसायिक दीपक घोडके आणि त्यांची पत्नी यांना जीवे मारण्याची धमकी दिली. दुकानातील सोन्या चांदीचे दागिने लुटून आरोपींनी पळ काढला. पोलिसांनी या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय दंडसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. पोलिसांची कारवाई. गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट एकनं दोन आरोपींना अटक केली. मात्र मुख्य सूत्रधार नरेंद्र हरिराम अहिरवार, सागर, मध्य प्रदेश हा मध्य प्रदेशातून फरार झाला. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे त्याचा माग काढला असता तो हरियाणाच्या कर्नाल शहरात असल्याचं निष्पन्न झाले. गुंडाविरोधी पथकानं शिवपुरी रोड, कर्नाल इथं सापळा रचून पहाटे चार वाजता त्याला अटक केली. महत्वाची भूमिका. ही उल्लेखनीय कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा युनिट एक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, दिलीप रागळे आणि पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी अत्यंत शिताफीनं ही कारवाई केली. आरोपीला अटक करून पुढील तपासासाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून लुटीचे सोने व इतर मुद्देमाल कुठं लपवलाय याचा तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.